धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस मोठ्या प्रमाणावर वाढलाय. यामुळे या मोकाट श्वानांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांच्याकडून वारंवार करण्यात येते. मात्र याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यानं शहरातील मोकाट श्वान थेट महापालिका आयुक्तांच्या दालनात घेऊन जात प्रभा परदेशी यांनी आंदोलन केलं होतं. काही दिवसांपूर्वी एका लहान मुलाला कुत्र्यानं चावा घेऊन जबर जखमी केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर धुळ्यातील सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. मात्र त्यानंतर देखील कोणतीही दखल न घेण्यात आल्यानं थेट आयुक्तांच्या दालनातच कुत्रे नेऊन हा प्रश्न गांभीर्यानं सोडवण्याची मागणी करण्यात आली.
हे बारा सात राजेंद्र वसावे सर, पत्र दिलं होतं ना बारा सातचं. एक महिना किती वेळ द्यायची तुम्हाला? तुम्ही मला सांगा सर, टेंडरचे रोज बिल काढतात तुम्ही करोडो रुपयाचे, किती करायचं आम्ही तुम्ही सांगा बरं. अक्षरशः घरापर्यंत आमचे लोक लेकरांना चावून घेतलं तर काय करायचं आम्ही, मरायचं का? हे बघा मॅडम, ही मुलगी मेली, तिला पण भरपाई द्या आता तुम्ही तुमच्या खात्यातून पंचवीस लाख रुपये.
मात्र त्यानंतर प्रभा परदेशी यांच्यावर धुळे शहर पोलिसात महापालिकेकडून गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर शुक्रवारी पुन्हा एकदा धुळे शहरातील जिल्हा परिषद कॉलनीमध्ये एका लहान मुलाला कुत्र्यानं चावा घेऊन जबर जखमी केलं. यामुळे संतप्त झालेल्या प्रभा परदेशी यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन गाठत मोकाट कुत्र्यांमुळे होणाऱ्या घटनांना जबाबदार असणाऱ्या मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी प्रभा रामदार परदेशी. मी अनेक मागील सहा आठ महिन्यापासून एक वर्षापासून सलग मोकाट कुत्र्यांसंदर्भात धुळे महानगरपालिकेला वारंवार जागे करण्याचा प्रयत्न करत होती. दिनांक तेवीस रोजी आम्ही त्यांना मोकाट कुत्रे बांधून आणून त्यांच्या दालनात सोडले, तेव्हा त्यांना बांधून आपल्या हातात ठेवल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांनी आमच्या आमच्यावर गुन्हा जो दाखल केलेला आहे, अशा गुन्ह्यांना तर मी कधी भीक घालत नाही आणि घालणार पण नाही. दुसरं माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आमच्यावर गुन्हे दाखल झाले ती तत्परता दाखवून पोलीस डिपार्टमेंट, महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटने माननीय आयुक्त कमिशनर साहेब आणि त्यांचे जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे ही मागणी केलेली आहे. पण आम्हाला डिपार्टमेंटने असं सांगितलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटच्या पी आय साहेबांनी, की चौकशी करून आम्ही कायदेशीर कारवाई करू, नाही झाली तर येत्या त्यांनी चार पाच दिवसाची आम्हाला वेळ दिलेली आहे. पाच दिवसानंतर पुन्हा येऊन मी इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मी जेव्हापर्यंत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल होणार नाही मी इथेच बसेल. दुसरं माझं असं म्हणणं आहे की जे धुळे शहराचे मोकाट कुत्रे त्यांचा तातडीने महानगरपालिकेने बंदोबस्त करायलाच पाहिजे आणि मोकाट अधिकारी जे धुळे शहरात आहे, ज्यांना माज झालेला आहे, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, जे आपले लाडके मुख्यमंत्री आहे, त्यांना निवेदन देणार आहे एक दोन दिवसात कलेक्टर साहेबांच्या थ्रू की हे जे पद्धतीने अधिकारी कर्मचारी करतात तर यांना त्यांना आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये चार कुत्रे फक्त सोबत घेऊन बांधून घेऊन गेलो तर त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना माझी अशी मागणी आहे की अधिकाऱ्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, म्हणजे ते सुरक्षित राहतील. बाकी लोकांनी आईच्या पोटातून जन्म नाही घेतलेला आहे, फक्त यांनी अधिकाऱ्यांनीच आणि ज्या कमिशनर मॅडम आहे त्यांनी आईच्या पोटातून जन्म घेतला म्हणून असे गुन्हे दाखल करतात. आणि बाकी आहे ना धुळ्याची नागरिक जी आहे ना त्यांनी वाऱ्यावर सोडलेली, आमच्या पैशांवर, आमच्या कराच्या पैशावर ज्यांना माज आलेला आहे आणि आमच्या लोकांना त्यांनी सोडून दिलेलं आहे, अशा अधिकाऱ्यांना तातडीने त्यांच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. आणि हे प्रश्न नाही सुटले तर पुन्हा कारवाई करू. आणि एक मिनिट.
या प्रकरणी आम्ही सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करू असं आश्वासन यावेळी पोलिसांनी प्रभा परदेशी यांना दिले. दरम्यान महापालिकेकडून श्वान पकडण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. या अनुषंगानं ठेकेदार देखील नियुक्त करण्यात आला. मात्र अजूनही ठेकेदाराला नियुक्ती का देण्यात आली नाही? शहरातील लहान बालकं मोकाट श्वानांकडून जखमी केली जात असताना महापालिका प्रशासनाची भूमिका ढिम्म का आहे? मोकाट श्वानांचा प्रश्न कधी मार्गी लागणार? यांसारखे एक ना अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. दरम्यान प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराविरोधात आवाज उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांवर जर गुन्हे दाखल होत असतील तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा सवाल देखील आता सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.